अण्णाभाऊ साठेंचा,
राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
साठ्यांचा, लहुजी उस्तादांचा.
आणि त्यांच्याही विचारांनी ते प्रेरित झाले. अण्णाभाऊंवर रशियाचे विचारवंत कार्ल मार्क्स यांच्या साम्यवादी विचारांचा प्रभाव पडला आणि साम्यवादी विचारांनीही अण्णाभाऊ प्रेरित झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी साम्यवादी विचारांवरती कविता पोवाडे लिहिण्यास सुरुवात केली. पुढे 1942 साली भारत छोडो आंदोलन सुरू झालं. या भारत छोडो आंदोलनामध्ये देखील अण्णाभाऊंनी उडी घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी कॉम्रेड दत्तात्रेय गव्हाणकर, कॉम्रेड शाहीर अमर शेख यांच्या साथीने लालबावटा या पथकाची स्थापना केली आणि या लालबावटा पथकाने स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातही समाज प्रबोधनाचं मोठं कार्य केलं. त्यानंतर 1960 साली अण्णाभाऊ साम्यवादी विचारांनी प्रेरित होऊन रशियाला गेले. घालून गाव सांगून गेले मज भीमराव, ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर स्थिरावलेली नसून ती कष्टकरी आणि कामगारांच्या हातावर तरलेली आहे, असा क्रांतिकारी संदेश देणारे थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंती. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी ही संपन्न होत आहे. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य जर बघायचं असेल तर त्यावेळची सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती याचाही विचार केला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचा जन्म 1920 साली झाला. त्या अगोदर 50-100 वर्ष महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये बदलाचं वारं वाहत होतं. इंग्रजी सत्ता स्थिरस्थावर झाली होती आणि इंग्रजी सत्तेला या भारतातून घालवण्यासाठी या देशातील महापुरुषांनी चळवळी सुरू केल्या होत्या आणि लोकचळवळीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य मोठ्या प्रमाणात सुरू होतं. त्यामध्ये प्रामुख्याने आगरकर, न्यायमूर्ती रानडे, महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक आणि समतेचे पुरस्कर्ते राजर्षी शाहू महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य अतिशय जोमाने चालू होतं. याचवेळी लोकमान्य टिळकांचं 1 ऑगस्ट 1920 साली निधन झालं आणि त्याच दिवशी आजच्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या ठिकाणी मातंग वस्तीमध्ये भाऊ साठे आणि वालुबाई साठे या दाम्पत्याच्या पोटी अण्णाभाऊंचा जन्म झाला. अण्णाभाऊ हे त्यांचं दुसरं अपत्य होतं. त्याचं तुकाराम असं नाव ठेवण्यात आलं. अण्णाभाऊंना आणखीनही लहान तीन भावंडं होती, ती त्यांना अण्णा असं संबोधित त्यातून उदयाला आले. भाऊ साठेंच्या घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. ते आपला पारंपरिक दोरखंड बनवण्याचं आणि बलुत्याची कामं करण्याचं काम करत होते आणि त्यातूनच त्यांचा उदरनिर्वाह ते चालत होते. परंतु वाढत्या कुटुंबाच्या गरजा या व्यवसायावर काही भागत नव्हत्या, म्हणून भाऊ साठेंनी मुंबईचा रस्ता धरला. त्या ठिकाणी ते एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या घरी माळ्याचं काम करू लागले. इकडं अण्णाभाऊ वारणेच्या खोऱ्यामध्ये वाढत होते. त्यांचं बालपण तिथं भरत होतं. आपल्या अपत्यांचं आपल्याप्रमाणेच हाल होऊ नये म्हणून भाऊ साठेंनी अण्णाभाऊंना शाळेत घातलं. परंतु दुर्दैवानं अण्णाभाऊंच्या नशिबात शाळा नव्हती. तेथील अपमानास्पद वागणुकीमुळे अण्णाभाऊंनी शाळेला रामराम ठोकला. केवळ दीडच दिवस ते शाळेत गेले. परंतु जीवनाच्या या शाळेमध्ये अण्णाभाऊ पुरेपूर शिकले. अण्णाभाऊंनीही पुढे मोठे होत असताना एका जत्रेमध्ये प्रतिसरकारची ज्यांनी स्थापना केली ते नाना पाटील यांचं भाषण ऐकलं आणि त्या भाषणामधून अण्णाभाऊंच्या मनामध्ये देशभक्तीची ज्वाला पेटली. त्या ठिकाणी त्या क्रांतिकारी विचाराने अण्णाभाऊ भारावून गेले. त्यांच्या मनामध्ये देशभक्तीची जागृती झाली आणि त्यांनी देशभक्तीपर गीते तयार करण्यास सुरुवात केली. पुढे आपल्या वडिलांबरोबर अण्णाभाऊही मुंबईला गेले. त्या ठिकाणी मुंबईला गेल्यानंतर सुरुवातीला त्यांनी कापड दुकानामध्ये काम केलं. भायखळ्याला सुरुवातीला ते राहिले. त्यानंतर ते चेंबूरला गेले. चेंबूरला मोरबागेमध्ये रंगकाम केलं. त्याच वेळेला मुंबईमध्ये गिरणी कामगारांचा संप सुरू झालेला होता. या गिरणी कामगारांच्या संपामध्ये अण्णाभाऊंचा संपर्क कॉम्रेड मोरे, त्याचा प्रसार संपूर्ण जगामध्ये झाला होता. त्यांचं साहित्य अनेक भाषांमध्ये भाषांतरित झालेलं होतं. अण्णाभाऊंनी एकंदरीत 32 कादंबऱ्या, 10 लोकनाट्य, अनेक पोवाडे, अनेक कविता, अनेक गीते यांची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी स्टॅलिनग्राडचा पोवाडा रचला. स्टॅलिनग्राडच्या पोवाड्यातून त्यावेळेला सुमारे 2 लाख रुपयाची कमाई झाली. त्या 2 लाखाची कमाई संपूर्णपणे त्यांनी त्यांच्या पार्टीला दान केली. अण्णाभाऊ रशियामध्ये, अण्णाभाऊंच्या साहित्याचा रशियामध्ये एक मोठा चाहता वर्ग होता. त्या ठिकाणी त्यांनी लेनिनग्राड विद्यापीठाला भेट दिली.
मॉस्कोमध्ये अण्णाभाऊंचं भाषण झालं. एकंदरीतच अण्णाभाऊंची रशियाची जी ट्रिप होती ही अतिशय भारतीयांना अतिशय अभिमानास्पद अशी होती. परंतु रशियाहून परतल्यानंतर मात्र अण्णाभाऊंचं जीवन, अण्णाभाऊ आजारी पडले, थोडंसं कर्जही त्यांना झालेलं होतं, साम्यवादी विचारसरणीमध्येही त्यांना फोलपणा जाणवू लागला होता. त्यामुळं अण्णाभाऊंचं जीवन थोडंसं अस्थिर झालं. या अस्थिर विचारातून अनेकदा आत्महत्येचे विचार देखील त्यांच्या मनामध्ये आले, परंतु त्यावर त्यांनी मात केली. परंतु 18 जुलै 1969ला प्रदीर्घ आजारानं अण्णाभाऊंनी या जगाचा निरोप घेतला. अण्णाभाऊंनी उपेक्षित समाजासाठी जे कार्य केलं ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खरोखरच एक सुवर्णपान होतं असं म्हणता येईल. या ठिकाणी ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान विचार मंच आणि लोणंद इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्स असोसिएशन यांच्या वतीनं मी अण्णाभाऊंच्या कार्याला विनम्र असं अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
आवाज द्या, आवाज द्या रे, आवाज द्या. घोषणा दे, घोषणा.
लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा.
विजय असो.